हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's Life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थ महाराजांच्या विविध अशा अनुभूती मी तुमच्यासाठी नेहमी घेऊनच येत असते आणि प्रत्येक अनुभव ह्या खूप म्हणजे खूप महान असतो स्वामींचा. स्वामी कुणाचं व्यसन सोडवतात, तर स्वामी कुणाचा प्राण वाचवतात, तर स्वामी कुणाला नोकरी ही मिळवून देतात. असे विविध असे अनुभव असतात. त्यातलाच आजचा ह्या एक अनुभव आहे. अनुभव आजचा आहे एका ताईंचा, त्या नाशिकला राहतात. तर ऐकूया त्यांचा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी सौ गीता बर्डे, मी नाशिकला राहते. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये अनेक वर्षापासून मी आहे. आम्ही सर्वच स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो. आमच्या इथे जे केंद्र आहे म्हणजे सिंहस्थनगर सेवा केंद्रातील आम्ही सेवेकरी आहे. बऱ्याच वेळा आम्ही केंद्रामध्ये जात असतो, बऱ्याच वेळा साप्ताहिक आरतीमध्ये जात असतो आणि स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा तर आमच्या घरी नियमाने चालूच असते. स्वामी समर्थ महाराजांची जशी जमेल तशी आम्ही सेवा करत असतो. आमच्याकडून जशी सेवा स्वामी महाराज करून घेत आहे तेच आमच्याकरता खूप महत्त्वाचं आहे. आमच्या आयुष्यामध्ये अचानक एक घटना इतकी दुःखद घडली की जर स्वामी समर्थ महाराजांचा त्यावेळेस आमच्यावरती कृपा आशीर्वाद नसता तर आमचं पूर्ण कुटुंब हे उद्ध्वस्त झालं असतं. तर घडलं असं की ज्या वेळेस स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रांमध्ये सप्ताह असतो, गुरुचरित्राचे पारायण असतात, त्यावेळेसची ही घटना आहे. ज्या वेळेस केंद्रामध्ये नाम सप्ताह असतो म्हणजे पारायण असतात, त्यावेळेस वेगवेगळे यागसुद्धा केले जातात आणि आम्ही सुद्धा त्या यागमध्ये जात असतो किंवा पारायण असले तर पारायणामध्ये सुद्धा आम्ही जातो. आमचं पूर्ण परिवार त्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्येच असतं. आम्हाला त्यावेळेस इतका उत्साह असतो ना की हा आमच्या मनाचं आम्हालाच माहीत. तो आमच्यासाठी दिवाळीपेक्षा कमी नाही. खूप म्हणजे खूप आनंदाचे ते दिवस असतात आमचे. स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह होता. सप्ताहातील चंडी यागाच्या दिवशी आम्ही तिथे गेलो होतो आणि त्या दिवशी सोमवार होता. मी व माझ्या दोन्ही मुली साधारणतः संध्याकाळच्या पाच वाजेपर्यंत आम्ही केंद्रातच होतो. चंडी यागाच्या निमित्ताने श्री दुर्गा सप्तशतीचे सामुदायिक पाठ तिथे आमचे झाले आणि केंद्रात ते पाठ चालू होते. सेवा संपली, पाच वाजता आम्ही घरी गेलो आणि सेवा करत असताना किंवा पाठ करत असताना थोडासा थकवा जाणवत नाही, पण त्यानंतर थोडंसं आपल्याला थकवा जाणवतो. तसं आम्हाला होत होतं. आम्ही घरी आले, थोडं थकव्यासारखं वाटत होतं म्हणून आम्ही थोडा आराम करू म्हणून झोपलो. संध्याकाळचा वेळ झाला, स्वयंपाक करण्याचीही वेळ झाली.
तरी आमची उठण्याची इच्छाच होत नव्हती. काय माहिती त्या दिवशी असं काय झालं होतं, आम्हाला खूप झोप लागत होती. माझे तर डोळेच खुलत नव्हते. असं वाटत होतं फक्त झोपूनच राहायचं. काय होत होतं ते समजत नव्हतं आणि अंथरुणातून उठण्याची अजिबात इच्छा होत नव्हती. मुलींना भूक लागली होती म्हणून बाहेरून नाश्ता मागवून घेतला व त्यावरच रात्रीचे जेवण आटपले. त्या दिवशी मी स्वयंपाक केला नाही. आमच्या घरामध्ये सतत नंददीप तो तेवत असतो. त्या दिवशी दीप तेवतच होता, पण अचानक माझ्या मोठ्या मुलीला काय बुद्धी सुचली ते स्वामींनाच माहिती. तिने तो तेवणारा नंददीप अचानक विझवून टाकला. मला तिच्यावरती खूप राग आला. आम्ही सर्वेच तिला घरातले ओरडत होतो की तू दीप कशाला विझवला. आणि ती म्हणजे आम्ही जेव्हा बोलत होतो तिने तेव्हा आमच्याकडे काहीच लक्ष दिलं नाही आणि ती शांत बसलेली होती. तिने दीप तो विझवून टाकला आणि मस्त शांत बसलेली होती. तरी आम्ही त्या दिवशी काय माहिती मनच असं होतं ना अशांत, आम्ही तिला काहीच बोलले नाही. नंतर असं वाटलं सोड, बोलून काही फायदा नाही, आता दीप तर विझवलाय आणि अशी रात्र झाली होती. नाहीतर आमचा अखंड दीप ह्या प्रज्वलित होतच असतो. पण ते स्वामींनाच माहिती त्या दिवशी त्यांच्या मनामध्ये काय होतं. तर सर्वजण रात्री आम्ही झोपलो. झोपले असताना आमच्या घरामध्ये जो गॅस होता ना तो अचानक लीक झाला. रेग्युलेटरची जी नळी होती ती निघून गेली आणि ते नळी निघाल्यानंतर त्या गॅसचा जसा फवारा मारतो ना आपण, तसं फवाऱ्यासारखं सर्व वायू घरामध्ये पसरला. तरीही आम्हाला काहीच म्हणजे जाणीव नाही. आम्ही एकदम गाढ झोपेमध्ये होतो. शेजारचे जे लोक होते ना त्यांना तो वास येत होता आणि ते शेजारचे सर्व लोक होते ते आमच्या घराच्या बाहेर येऊन उभे राहिले सर्वे आणि सर्व दरवाजा वाजवत होते. दरवाजा वाजवून वाजवून ते लोक शेवटी कंटाळले आणि त्या दिवशी दरवाजाचा आवाजाने मला सुद्धा त्रास होत होता की हे लोक कशाला आपल्याला परेशान करत आहे. तरीही मला असं वाटलं जाऊ दे, काहीतरी एमर्जन्सी असेल म्हणून मी घराच्या बाहेर निघाली. पण विशेष म्हणजे मी त्या दिवशी लाईट चालू नाही केला आणि मी तशीच दरवाजाजवळ गेली आणि तो दरवाजा उघडला आणि दरवाजा जसा मी उघडला तसे ते सर्व बाहेरचे माझे जे शेजारी होते ते सर्व मला बोलत होते, तुमच्या घरामधून गॅसचा किती वास येत आहे, हे काय तुम्हाला लक्षात येत नाहीये का? तुम्ही आधी तुमच्या घराचे सर्व खिडकी दरवाजे सर्व खोला, म्हणजे सर्व हे तुम्ही ओपन करा. ते सर्व माझ्या घरामध्ये आले. त्यांनी सर्वांनी मिळून आम्ही ते दरवाजे वगैरे सर्व खिडक्या ह्या खोलल्या आणि पूर्णपणे तो गॅसचा बाहेर धीरे धीरे बाहेर निघाला. विचार करा, ह्यामध्ये विचार करण्याची ही गोष्ट आहे. म्हणजे जेव्हा त्यांनी दरवाजा खोलला त्यावेळेस जर का मी लाईट चालू केला असता आणि माझ्या डोक्यात जर का असे आले असते की लाईट चालू करून मी दरवाजा खोलू तर काय झाले असते. आणि ते तर ते माझ्या मुलींनी जर का तो दिवा विझवला नसता, जो तेवत होता तो दिवा विझवला नसता, तर त्या दिवशी केवढं मोठं संकट होतं. माझं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं असतं आणि माझ्या संपूर्ण कुटुंबावर ते तो काळ आला होता. पण स्वामी समर्थ महाराजांनी, साक्षात महाराजांनीच आम्हाला वाचवलं.
जर आमच्या थोड्याही सेवा नसत्या किंवा आम्ही स्वामींचे ते जे केंद्रामध्ये सेवा चालत होत्या त्याही केल्या नसत्या आणि आमच्या आयुष्यात जर का स्वामीच नसते तर माझं पूर्ण परिवार हे संपलं असतं त्या दिवशी. आणि खूप मोठ्या संकटातून स्वामी समर्थ महाराजांनी आम्हाला काढलं. विचार करा, आम्ही झोपले होतो तरीसुद्धा आमच्या शेजाऱ्यांना ते माहिती झालं आणि ते आले आणि त्यांनी आम्हाला उठवलं. नाहीतरी जर का दिवा तेवत असता किंवा लाईट चालू केला असता तर आम्ही तर संपलोच असतो, आमचं कुटुंब तर खतम झालंच असतं. आणि गॅसचा विस्फोट किती भयानक होतो हे तुम्हालाही माहिती आहे. असं नाही की माझ्या घरातच, माझ्या शेजारी जे होते ना त्यांनाही त्याचा त्रास झाला असता. पण खरंच स्वामी समर्थ महाराजांनी खूप मोठी कृपा केली आणि माझ्या पूर्ण कुटुंबाला आणि माझ्या पूर्ण परिवाराला आणि आणि माझे जे शेजारचे जे लोक आहेत त्यांचंही रक्षण स्वामी समर्थ महाराजांनी केलं. ह्या माझ्या आयुष्यातला खूप म्हणजे खूप मोठा अनुभव आहे. तेव्हाच मला इतका म्हणजे आनंद झाला आणि माझे हातपाय जे कापत होते, तशीच मी स्वामींजवळ गेली आणि स्वामींना मुजरा केला आणि स्वामींना धन्यवाद बोलली की स्वामी महाराज, आज तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे आणि तुम्ही नसते तर आमचं आज काय झालं असतं. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता ताईचा. विचार करा तुम्हीच, खरंच त्यांनी जर का लाईट चालू केला असताना तिथेच विस्फोट झाला असता किंवा तो दिवा जरी तेवत असता तरी यांच्या घरामध्ये खूप मोठं संकट हे घडलं असतं. पण स्वामी समर्थ महाराज असताना भीती कशाची? म्हणतात ना, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा नको घाबरू तू असे बाळ त्याचा. आणि ज्याचा तू बाळ आहे त्याला तुझी चिंता आहे. स्वामी नेहमी सांगत असतात, टेन्शन घेऊ नका, स्वामी सदैव त्यांच्या मा-, पाठीशी आहे. जे स्वामींचं नाव घेत असतात. स्वामी म्हणतात ना, हम गया नाही हम जिंदा है. कितीतरी लोकांना स्वामी समर्थ महाराजांनी हे अनुभव दिलेले आहे की स्वामी कुठेच गेले नाही, स्वामी त्यांच्या सोबतच आहे. आणि स्वामी समर्थ महाराज हे संकटामध्ये आपला हात पकडतच असतात आणि आपल्याला साथ देतच असतात. फक्त आपली निष्ठा आहे स्वामींच्या चरणी अटूट पाहिजे, तेव्हा आपल्यासोबत हे अनुभव घडत असतात. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हालाही असेच अनुभव आले असतील तर तुम्ही तुमचे अनुभवसुद्धा माझ्यासोबत शेअर करू शकतात. म्हणजे हे अनुभव ऐकल्याने एक जरी सेवेकरी घडला, हे त्याचे पुण्य हे तुम्हालाच लाभतील. कसा वाटला तुम्हाला आजचा अनुभव नक्की कमेंट करून सांगा. आणि जास्त वेळ न घेता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.